शहरातील नागापूर उपनगरातील विविध भागांना पाणीपुरवठा करणाऱ्या शहर पाणी योजनेच्या जलवाहिनीचा वॉल्व्ह फुटल्याने सोमवारी आठ जानेवारीला दुपारपासून लाखो लिटर पाणी वाया गेले. त्यामुळे या परिसराला मंगळवारी नऊ जानेवारीला पाणीपुरवठा होऊ शकला नाही. या जलवाहिनीच्या दुरुस्तीसाठी महापालिका प्रशासनाला चोवीस तास उलटल्यावर जाग आली आणि पाणीपुरवठा विभागाच्या कर्मचाऱ्यांनी दुरुस्तीचे काम सुरू केले. मात्र तोपर्यंत परिसरातील रस्त्यांवर पाण्याचे तळे साचले होते. नागापूर परिसरात असलेल्या चैतन्य क्लासिक हॉटेलजवळ जलवाहिनीवरून अवजड वाहन गेल्याने जलवाहिनी आणि वॉल्व्ह सोमवारी आठ जानेवारीला दुपारी दोन वाजण्या सुमारास फुटला. त्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पिण्याच्या पाण्याची गळती सुरू झाली. दुपारपासून रात्रभर या ठिकाणी पाण्याची गळती सुरू होती. त्यामुळे मोठ्या प्रमाणात पिण्याचे पाणी वाया गेले. मंगळवारी नऊ जानेवारीला दुपारी उशिरा महापालिका पाणीपुरवठा विभागाचे काही कर्मचाऱ्यांनी पाणी गळती थांबवण्यासाठी प्रयत्न सुरू केले. परिसरातील रस्त्यावरून हे पाणी वाहिल्याने रस्त्यावर पाण्याचे तळे साचले होते. या ठिकाणाहून काकासाहेब म्हस्के मेडिकल कॉलेजकडे जाणाऱ्या रस्त्याची अगोदरच मोठी दुरावस्था झाली आहे. जागोजागी मोठमोठे खड्डे पडले आहेत. त्यातच जलवाहिनीतून गळती होणारे पाणी साचल्याने नागरिकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागला. सदर ठिकाणचा वॉल वारंवार नादुरुस्त होत असून तेथे नेहमीच पाण्याची गळती सुरू असते. त्यामुळे परिसरातील नागरिकांना व्यवस्थित पाणी पुरवठा होत नाही. महापालिका प्रशासनाने या ठिकाणी कायमस्वरूपीच्या उपाययोजना कराव्यात आणि नागरिकांना होणाऱ्या त्रासातून मुक्तता द्यावी अशी मागणी केली जात आहे.
चेंबर फुटलाय काल दोन वाजल्यापासून. सर्वांनी पाहूनही कोणी लक्ष देत नाही. लोकांना प्यायला पाणी भेटत नाही, हजार लिटर पाणी खाली रोडला वाहत आहे. सगळं सगळ्यांनी डोळ्यानं पाहिलं ना.
आमच्या गुरांना पाणी नाही कालपासून.
हा जो खड्डा आहे ना, हे जो कमी कमी दोन वर्षापासून पडलाय. त्यात गाड्या अक्षरशः स्लिप होत्यात, लोक पडतीत, महिला पडत्यात. काय कोणी लक्ष देत नाही, काही नाही.
अहो कोणी येत आहे ते चंबरवर गाड्या घालतोय, कोणी येतंय चंबरवर गाड्या वाल फोडून टाकीत येत आणि निष्कारणपणा हे करतात नाही का, लक्ष देणं आम्हाला कुठं पाणी सगळं यायला नाही.
ते वाल एकदम रस्त्याला चिपकून येतात, कोणी गाड्या घालते, कोणी फोडीत.
असं कुठं असतं होय? प्रत्येक टायमाला आलं कोणी येतंय, कोणी गाड्या घालतंय, कोणी येतंय आणि आम आमच्या गुरांना पाणी नाही, आम्ही खालून येतोय.
बाकी एवढीच माहिती आहे पुढं.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.